नमस्कार मंडळी, रोज भाजी काय बनवायची या विचारात जर तुम्ही असाल तर मी दोडक्याच्या भाजीची रेसिपी खूपच वेगळ्या पद्धतीने घेऊन आलेली आहे. माझी खात्री आहे ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एक वाटण बनवणार आहोत. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये थोडंसं सुकं खोबरं घालायचं. अंदाजे एक वाटी सुकं खोबरं आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे भाजलेले शेंगदाणे आहेत, सालं काढली नाही असंच घेतलं. आता एक इंच आल्याचा तुकडा आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं घालायचं. यानंतर एक हिरवी मिरची मी अशी तोडून दोन तुकडे करून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालायचा. पाणी न घालताच आपल्याला बंद चालू बंद चालू करून पल्स मोडवर वाटून घ्यायचं. तर हे पहा, मी पल्स मोडवर असं जाड वाटून घेतलेलं आहे. आपण जसा ठेचा बनवतो त्या पद्धतीने हे वाटण बनवून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही. आता हे वाटण आपण केलेलं एका बाउलमध्ये काढून घेऊया. यानंतर यामध्ये काही मसाले आपण ॲड करणार आहोत. तर पाव चमचा हळद पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा धणे जिरे पावडर घातली आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ मी आता घालणार आणि गरज लागली तरच मिठाचा वापर करणार, त्यामुळे आधी बेतानेच मीठ घालायचं यामध्ये. आता एक चमचा तेल घालायचं. तुम्ही तेल कोणतंही वापरू शकता. तेल घातल्यानंतर हातानेच हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने हाताने सगळे जिन्नस मिक्स केल्यामुळे मसाले व्यवस्थित एकत्र लागले जातात. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. मी इथे आता भाजी बनवण्यासाठी दोन दोडकी घेतलेली आहे. ही अंदाजे तीनशे ग्रॅम दोडकी आहेत. आणून स्वच्छ धुतली, त्यानंतर स्वच्छ कापडाने, सुती कापडाने पुसून घेतलेली आहे. आता या दोडक्याला शिरा असतात, या शिरा आपण पिलरच्या साहाय्याने अशा पद्धतीने काढून घ्यायच्या. तर हे पहा, दोडक्याच्या शिरा मी काढून घेतलेल्या आहेत. अशाच दुसऱ्या दोडक्याच्या देखील काढायच्या. हे बघा, याच्या शिरा ज्या आहेत याची चटणी देखील खूपच पौष्टिक बनते. या शिरांच्या चटणीचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही ही रेसिपी पाहू शकता. आता या दोडक्याच्या मागच्या आणि पुढच्या याच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर असं लहान कट करायचा आणि याचा थोडासा भाग खाऊन बघायचा. कधी कधी दोडके कडू असतात. कडू जर ही भाजी असली तर अजिबात याची भाजी बनवायची नाही, कारण भाजी जर तुम्ही बनवली तर ती पूर्ण वेस्ट जाणार आणि कोणी घरात खाणार देखील नाही. त्यानंतर अशा पद्धतीने याचे तुकडे करायचे, सारख्याच अंतरावर असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, मी असे तुकडे केलेले आहेत. आता याला मधून असे कट द्यायचे, म्हणजे चारही बाजूने अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे. दोडकी कट करताना एकदम शेवटपर्यंत कट करायचे नाहीत, असे मध्ये मध्यभागीपर्यंतच याचे चार कट करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या दोडक्यांचे चार कट असे दिलेले आहेत.
मंडळी, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सगळी दोडकी आपली तयार झालेली आहे, मसाला देखील तयार आहे. हा मसाला असा थोडा थोडा घेऊन आपण जसं वांगीमध्ये मसाला भरतो त्या पद्धतीनेच या दोडक्यांमध्ये चारी साईडला असा व्यवस्थित मसाला दाबून भरायचा आहे. हे बघा, आपण तेल घातल्यामुळे हे स्टफिंग व्यवस्थित याला लागलं जाते, अजिबात बाहेर निघत नाही. तर सगळ्या दोडक्यांमध्ये अशाच पद्धतीने सगळं स्टफिंग भरून घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट ही भाजी तयार होते. हे बघा, सगळ्या दोडक्यांमध्ये मी अशाच पद्धतीने हे स्टफिंग सगळं भरून घेतलेलं आहे आणि थोडासा मसाला आपला राहिलेला आहे. हा मसाला आपण आता भाजीमध्ये वापरणार आहोत. तुमचा मसाला नाही राहिला तरीच देखील काही हरकत नाही. तर हा मसाला आता वापरलेला आपण भाजीमध्ये वापरायचा. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल घातल्यानंतर एक चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं फुललं पाहिजे, मस्त सुगंध आला पाहिजे. तर आता जिरं छान फुलायला आलेलं आहे. आता थोडीशी हिंग पावडर घालायची आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं घालायची. यानंतर एक बारीक चिरलेला मोठा कांदा घालायचा. कांदा चांगला गोल्डन कलर येईपर्यंत मंद गॅसवर परतवून घ्यायचा. गॅस मी इथे स्लोच ठेवला आहे, फास्ट केलेला नाही. तर स्लो गॅसवरच हा कांदा चांगला कलर चेंज होईपर्यंत परतून झाला की एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो देखील यामध्येच घालायचा. कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ होण्यासाठी इथे किंचित मी मीठ घालणार आहे. आपण मसाल्यात मिठाचा वापर केलेला आहे तर इथे मिठाचा वापर मी जास्त करणार नाही. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक मिनटं हा कांदा टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा. आता यामध्ये थोडेसे मसाले वापरायचे आहे. पाव चमचा हळद पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, यामुळे कलर खूप छान येतो. हा काश्मीरी मिरची पावडर अजिबात तिखट नसतो. एक चमचा धणे जिरे पावडर आणि एक चमचा मी इथे किचन किंग मसाला घातलेला आहे. आता स्टफिंगचा जो मसाला राहिला होता तो मसाला देखील यामध्येच घालायचा आहे आणि सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. एक मिनटं हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा. गॅस इथे मी आता लो टू मीडियमवर ठेवलेला आहे आणि चांगला हा मसाला व्यवस्थित अशा पद्धतीने परतवून घ्यायचा, त्यामुळे मसाले चांगले शिजले जातात. आता हे मसाले चांगले व्यवस्थित परतवून झालेले आहे. आता इथे मी वाटणाचा मसाला ज्या भांड्यात ठेवला होता त्या भांड्यातच पाणी घालून थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि याला चांगली एक उकळी येऊन द्यायची आहे. छान मस्त या मसाल्याला उकळी आलेली आहे. आता आपण स्टफिंग केलेली दोडकी यामध्ये घालायची आहे. तर अशा पद्धतीने सगळी दोडकी यामध्ये घालून घ्यायची. मंडळी, जर तुम्हाला ही रेसिपी माझी आवडत असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. सगळी दोडकी यामध्ये घालून झालेली आहे. आता व्यवस्थित सावकाश ही सगळी भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे मसाले व्यवस्थित याला लागले जातात. आता याला लीड लावायचं आहे, म्हणजे झाकण लावायचं आहे आणि पाच मिनिटं ही भाजी चांगली मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे.
तर पाच मिनटं झालेली आहे, भाजी पहा मस्त कलर आलेला आहे. पुन्हा एकदा ही dodkyachibhaji अशी आलटून पलटून घ्यायची आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूने देखील व्यवस्थित दोडकी शिजली जातात आणि मसाला देखील व्यवस्थित याला लागला जातो. तर सगळी दोडकी मी अशा पद्धतीने उलटून पालटून घेतलेली आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूने देखील मसाला चांगला लागला जाईल. आता झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा तीन ते चार मिनिटं ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. मस्त कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता या भाजीचं टेक्स्चर एकदम अप्रतिम आहे. भाजी देखील शिजलेली आहे. अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. खायला तर खूपच अप्रतिम लागते. तुम्ही पाहू शकता ही भाजी अगदी नरम झाली आहे. dodkyachibhaji शिजायला जास्त वेळ लागत नाही. बऱ्याच जणांनी ही भाजी आवडत नाही, तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही dodkyachibhaji बनवून नक्की ट्राय करा. आता गॅस बंद करायचा आहे आणि भरपूर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. dodkyachibhaji याआधी तुम्ही अशी बनवली नसेल तर मंडळी एकदा नक्की ट्राय करा. मस्त रसरशीत आणि चमचमीत अशी dodkyachibhaji आपली झटपट तयार झालेली आहे. खूपच टेस्टी लागते. दोडक्याच्या भाजीची ही नवीन रेसिपी कशी वाटली तुम्हाला मंडळी कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.